नंद्या, काय झालं बे नंद्या? काका, ते सल्फेटचे पोते उचलून माई तर कमरच गेली कामातून. साला कसं कसं वाटते आज. अबे भैताळा, नवीन पिढीचा असून जुन्या पोत्याच्या मागं कायले लागते बे? सोड ना बे त्या 50 किलोच्या पोत्याचा नाद. सोडून काय करू का? अबे पोट्ट्या, फवारणीवाला खत वापर ना. सुकियो कंपनीनं आणला ना भारतात पहिलाच भारीवाला फवारणीचा खत. युरिया, DAP, 10-26-26, potash, लय भारी, वापरणं लेकाच्या तोच. जी हां, सुकीयो इंटरनेशनल प्रायव्हेट लिमिटेड घेऊन येत आहे शेतकऱ्यांचा खर्च व 50 किलो पोत्यांचा ओझा कमी करायला भारतात पहिलेच hi tech liquid fertiliser N46 urea, Shibui DAP, Hiroshi 10-26-26, Hiroto potash. आमची उत्पादने वापरून करा पैशाची बचत व व्हा ओझामुक्त. आजच जवळच्या कृषी केंद्राला मागणी करा या मग संपर्क करा 9730805993. हित शेतकऱ्यांचे, संरक्षण मातीचे. सुकीयो इंटरनॅशनल pvt ltd.